नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण सर्वात महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो आहे OI data analysis. OI म्हणजे काय, तो कसा बघायचा, कुठे जास्त असल्यावर मार्केटमध्ये काय होतं, कुठे सपोर्ट असतो, कुठे रेझिस्टन्स असतो, कुठला सपोर्ट कमकुवत होतोय, कुठला रेझिस्टन्स कमकुवत होतोय, कोणता रेझिस्टन्स आता तुटणार आहे, हे आपण आधी प्रेडिक्ट करू शकतो का? तर हो, करू शकतो. कशाच्या मदतीने? तर OI डेटाच्या मदतीने. शांत असाल, एका ठिकाणी असाल तर हा व्हिडिओ तुम्ही बघा, नोट्स काढा वेळोवेळी. सर्वात पहिल्यांदा आपण बघणार आहोत OI म्हणजे काय. OI म्हणजे ओपन इंटरेस्ट. मार्केटमध्ये सध्याला ओपन असलेले निफ्टी किंवा बँक निफ्टीचे कॉन्ट्रॅक्ट्स किती आहेत हे सांगणारा डेटा म्हणजे OI data, open इंटरेस्टचा डेटा. ओके, आता हा ओपन इंटरेस्ट कसा दिसतो ते आपण आधी बघूया. ऑप्शन चेन वरती जाऊया आपण. ही निफ्टी बँक निफ्टीची ऑप्शन डेटा चेक करण्याची वेबसाईट आहे, NSE ची वेबसाईट. नॉर्मल सिंपल तुम्ही गुगलवर जाऊन निफ्टी ऑप्शन चेन टाकू शकता, त्याच्यानंतर हे तुम्हाला मिळेल. आता या ठिकाणी आपण आधी बरंच काही बघितलेलं आहे. ही ATM आहे, कॉलसाठी हा ITM आहे, हा व्हाईट कलरचा जो पोर्शन आहे हा OTM मध्ये जातो. या साईडला putचा डेटा आहे, putसाठी हा व्हाईट कलरचा डेटा हा OTM चा डेटा आहे आणि हा ग्रे कलरचा जो डेटा आहे हा ITM चा डेटा आहे. आता कॉल साईडचा जो OI आहे तो या ठिकाणी तुम्हाला कॉलम दिसतोय. OI मध्ये किती चेंजेस झाले ते दाखवणारा कॉलम हा चेंज इन OI चा कॉलम आहे. किती कॉन्ट्रॅक्ट्स निफ्टीमध्ये ट्रेड होत आहेत हे सांगणारा जो डेटा आहे तो आहे व्हॉल्यूमचा डेटा. तसंच हे जसं कॉल साईडचं आहे तसंच हे put साईडचं आहे. putचा OI data particular strike प्राइसचा तो तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्याच्यानंतर त्या स्ट्राईक प्राइजेस मध्ये किती चेंजेस झाले ते तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्याच्यानंतर व्हॉल्यूम किती आहे मार्केटमध्ये, ओके, हे तुम्हाला सगळं या बाकी राहिलेल्या कॉलम्समध्ये दिसेल. आपलं एवढे पोर्शन तर आपण कव्हर केलेले आहेत. आता फक्त IV, volume, change in OI आणि OI एवढेच पोर्शन्स रिमेनिंग आहेत. तर आज आपण OI, change in OI आणि व्हॉल्यूम हे तीन कॉलम कन्सिडर करणार आहोत. तर आता सर्वात पहिल्यांदा बघूया OI buildup कसा होतो, म्हणजे OI कसा वाढतो किंवा कसा घटतो. जर समजा ए हा सेलर आहे, या सेलरने निफ्टीचे कॉन्ट्रॅक्ट बी ला सेल केले. ओके, ए हा सेलर आहे आणि बी हा काय झाला? बायर झाला. बी हा बायर आहे, ए हा सेलर आहे. ए ने बी ला कॉन्ट्रॅक्ट सेल केलं. आता यावेळी काय झालं, निफ्टीमध्ये एकने OI वाढला. ओके, OI काय झाला? +1. निफ्टीचा जो OI data आहे त्याच्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्ट आपलं ऍड झालेलं आहे. ओके, एक नवीन ट्रेड जनरेट झालेला आहे इकडे किंवा एक नवीन कॉन्ट्रॅक्ट जनरेट झालेला आहे. ए ने बी ला सेल केला, OI जो आहे हा एकने वाढला. आता हा जो बी हा जो बायर आहे, हा बायर काय करतो, त्याचा हवा तेवढा प्रॉफिट लॉस जे पण काय असेल तो काढून घेतो आणि हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते सी ला विकतो. कॉन्ट्रॅक्ट तेच आहे, त्याने फक्त फॉरवर्ड केलं. तर या कंडिशनमध्ये OI वाढणार का? तर नाही वाढणार. याच्यामध्ये काय वाढणार? व्हॉल्यूम वाढणार. ओके, जो पण काही व्हॉल्यूमच्या सेक्शनमध्ये तुम्हाला आकडे दिसत आहेत त्याच्यामध्ये एकने व्हॉल्यूम वाढणार. ओके, एकने व्हॉल्यूम वाढणार. आता या सी ने त्याचा हवा तेवढा प्रॉफिट काढून घेतला आणि हेच कॉन्ट्रॅक्ट डी ला विकलं. ओके, आता या कंडिशनमध्ये काय होणार, आपला OI data तर चेंज होणार नाही, कारण की एकच कॉन्ट्रॅक्ट आहे जे ए ने तयार केलेलं आहे, ते फक्त बी, सी, डी यांच्याकडे फॉरवर्ड होत चाललंय. तर आता ह्याच्यामध्ये काय होणार, व्हॉल्यूम जो आहे हा व्हॉल्यूम आणखीन पुढे वाढत जाणार. हा व्हॉल्यूम कितीने वाढणार आता? +2, +2 ने हा व्हॉल्यूम वाढलेला आहे. आता हा जो तयार झालेला OI आहे हा OI कमी कधी होणार, तर जेव्हा हा डी जो आहे हे कॉन्ट्रॅक्ट परत विकणार ए ला, किंवा ए ने जे आपलं कॉन्ट्रॅक्ट सेल केलेलं आहे तो जोपर्यंत बाय करत नाही तोपर्यंत हा OI हा प्लस मध्येच असणार. जेव्हा ए ने जे कॉन्ट्रॅक्ट सेल केलेलं आहे ते कॉन्ट्रॅक्ट तो परत बाय करतो, त्यावेळेस जो OI आहे तो -1 होणार. म्हणजे जो +1 ने झालेला होता, म्हणजे जो +1 OI झाला होता ए ने पोझिशन क्रिएट केल्यामुळे तोच आता OI minus मध्ये गेलेला आहे. म्हणजे जेव्हा एखादा व्यक्ती आपली पोझिशन मार्केटमध्ये तयार करतो, म्हणजे एखादी गोष्ट सेल करतो, त्यावेळेस OI हा प्लसने वाढतो आणि तीच पोझिशन जेव्हा तो काढून घेतो त्यावेळेस OI हा एकने मायनस होतो. ओके, तर आता ज्यावेळेस जे बायर्स आहेत ते कॉन्ट्रॅक्ट जेव्हा फॉरवर्ड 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 होतात पुढे, त्यावेळी फक्त व्हॉल्यूम मध्ये चेंजेस येतात, OI मध्ये चेंजेस येत नाहीत. जोपर्यंत एखादा फ्लॅट विकायला निघत नाही तोपर्यंत त्याचं कॉन्ट्रॅक्ट तयार होणार नाही आणि जोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट तयार होत नाही तोपर्यंत एखादा बायर येणार नाही त्या फ्लॅटसाठी. आणि आपण आधी जसं बघितलं, सेलरची साईड जी आहे ती 66% विनिंगची आहे आणि बायरची साईड जी आहे ही 33% विनिंगची आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर सेलरचे जिंकण्याचे चान्सेस हे 66% आहेत आणि बायरचे जिंकण्याचे चान्सेस हे 33% आहेत. तर आता अपकमिंग लेक्चर्समध्ये आपण बऱ्याचशा स्ट्रॅटजीज बिल्डअप करणार आहोत ज्याने आपला रिस्क रिवॉर्ड रेशो हा योग्य पद्धतीने मॅनेज होईल. ट्रेड घ्यायच्या आधी आपल्याला कळेल की एखाद्या ट्रेडमध्ये लॉस किती होणार मॅक्झिमम आणि मॅक्झिमम प्रॉफिट किती होणार. ओके, तर आता OI बद्दल सगळ्या शंका क्लिअर झाल्या असतील. OI कसा जनरेट होतो आणि त्याच्यामध्ये चेंजेस कसे होतात हे तुम्हाला समजलेलं असेल. जेवढे जास्त सेलर्स मार्केटमध्ये तेवढे जास्त OI buildup मार्केटमध्ये. जेवढे जास्त सेलर्स पोझिशन आपली कट करणार, म्हणजे सेल केलेले कॉन्ट्रॅक्ट मार्केटमधून काढून घेणार, तेवढे जास्त चेंज इन OI मध्ये तुम्हाला मायनस मध्ये आकडा दिसणार. जेवढा प्लस मध्ये आकडा तेवढाच तुम्हाला काय इंडिकेशन आहे की मार्केटमध्ये शॉर्ट पोझिशन बिल्डअप होत आहेत. आता ज्यावेळेस आपण एखादा कॉल शॉर्ट करतो त्यावेळेस त्याचा अर्थ काय होतो, आपण कोणत्याही stock मध्ये ज्याच्यामध्ये ट्रेड करतोय किंवा इंडेक्समध्ये, निफ्टी पकडूया, इंडेक्समध्ये आपण जेव्हा बेरिश असणार, आपला व्ह्यू जेव्हा बेरिश असणार तेव्हा आपण कॉल हा शॉर्ट करणार. ओके, म्हणजेच काय, आता आपण कॉल कधी शॉर्ट करणार? ज्यावेळेस आपल्या इंडेक्स वरती किंवा आपल्या stock वरती आपला व्ह्यू जेव्हा बेरिश असणार त्यावेळेस आपण तो कॉल शॉर्ट करणार. म्हणजे हा काय झाला आपला रेजिस्टन्स. कॉलचा OI हा आपला रेजिस्टन्स झाला. कॉलचा OI हा आपला रेजिस्टन्स आहे. ओके, आणि आपण एखादी गोष्ट सेल कधी करतो? put साइडला. put कधी शॉर्ट करतो आपण? तर ज्यावेळेस आपण बुलिश असतो मार्केटमध्ये, आपण जेव्हा मार्केटमध्ये बुलिश असतो त्यावेळेस आपण put शॉर्ट करतो किंवा put सेल करतो. आपण हे याआधी पण बघितलेलं आहे. म्हणजेच काय, put साइडचा जो OI data आहे हा आपल्याला सपोर्ट इंडिकेट करणार. ओके, हे नोट डाऊन करून घ्या कारण की हे खूप महत्वाचं आहे. put साइडचा OI data आपल्याला सपोर्ट सांगतो आणि कॉल साइडचा OI data आपल्याला रेजिस्टन्स सांगतो. तेच आता जर तुम्ही बाईंग साइडला असाल तर कॉल तुम्ही कधी बाय करणार? ज्यावेळेस तुम्ही निफ्टी बँक निफ्टीवरती किंवा एखाद्या stock वरती बुलिश असणार त्यावेळेस तुम्ही कॉल बाय करणार. आणि put कधी बाय करणार? जेव्हा तुम्ही एखाद्या stock वर बेरिश असणार त्यावेळेस तुम्ही put बाय करणार. ही जी स्लाइड आता मी लिहिलेली आहे ही फक्त सेलरसाठी आहे. सेलरसाठी का आहे? तर आपण OI data आता चेक करत आहोत, OI data learn करत आहोत. OI data हा कम्प्लिटली बेस्ड ऑन सेलर्स आहे. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त सेलरसाठी आहे कारण की मार्केटमध्ये जेव्हा कॉन्ट्रॅक्ट बिल्डअप होतात त्यावेळेस सेलरने आधी सेल केलं पाहिजे तेव्हाच बायर बाय करणार, बरोबर? त्याच्यामुळे आपण OI डेटामध्ये फक्त सेलर बघतोय. ऍक्च्युली तिकडे दोन्ही पण अवेलेबल असतात, बायर पण असतात पण सेलर पण असतात. पण OI डेटाला अफेक्ट करणारं कोण असतं? सेलर. ओके, त्याच्यामुळे आपण सेलर वरती जास्त फोकस केलेला आहे. जेव्हा आपण OI data consider करतो त्यावेळेस सेलरच्या व्ह्यूने आपण बघत असतो. आता आपण एक काम करूया, OI डेटावरती जाऊया आणि आता आपण बघूया निफ्टीचा अपकमिंग सपोर्ट आणि रेजिस्टन्स किती आहे. आता हे बघा, या ठिकाणी OI data आहे आणि आजच्या दिवसामध्ये निफ्टीमध्ये किती चेंजेस झाले, निफ्टीच्या OI डेटामध्ये किती चेंजेस झाले ते तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर आता सर्वात जास्त OI तुम्हाला कुठे दिसतोय? सर्वात जास्त OI तुम्हाला कुठे दिसतोय? याच्यामध्ये नीट नजर फिरवली तर तुम्हाला कळेल की सर्वात जास्त OI या लेवलला आहे. ही स्ट्राईक प्राइस किती आहे? 16,200. 16,200 ला 1,74,829 OI आहे. ओके, म्हणजे मार्केटमध्ये 1,74,000 कॉन्ट्रॅक्ट निफ्टीचे ओपन आहेत 16,200 वरती, म्हणजे इतक्या लोकांनी शॉर्ट करून ठेवलेला आहे.
म्हणजेच काय थोडक्यात की जे मार्केटमध्ये मोठे मोठे प्लेयर्स आहेत त्यांना असं वाटतंय की 16,200च्या वरती मार्केट जाणार नाही, रेझिस्टन्स आहे हा. एक लक्षात घ्या, आपण एखादी गोष्ट कधी सेल करतो, जर समजा इथून हा stock इथपर्यंत वरती गेलेला आहे, ही एक लेवल आहे, एक साधारण 15,000 रुपयांची ही लेवल आहे आणि ही एक स्ट्रॉंग रेझिस्टन्सची लेवल आहे. ओके, 15,000चा हा स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. तर मग लोक कधी सेल करणार, ज्यावेळेस त्यांना असं वाटतं की ही एक स्ट्रॉंग लेवल आहे आणि मार्केट याच्या वरती जाणार नाही, मार्केट याच्या वरती जाणार नाही असं जेव्हा लोकांना वाटतं त्यावेळेस ते या झोनमध्ये मार्केट आल्यानंतर सेलिंगचा विचार करतात, इकडे शॉर्ट करतात, त्यांची पोझिशन जी आहे ही शॉर्ट करणार. आता काय शॉर्ट करणार, तर या ठिकाणी CE short करणार. ओके, CE ची जी पोझिशन आहे ती शॉर्ट करणार. शॉर्ट करणार म्हणजेच काय, सेल करणार. म्हणजे थोडक्यात काय की जेवढं मार्केट खाली पडणार तेवढा त्यांचा फायदा. ओके, म्हणजे जर समजा 15,000चा कॉल हा एक 60 रुपयांना मिळत असेल, 15,000चा कॉल हा 60 रुपयांना मिळत असेल तर हा कॉल ते लोक शॉर्ट करणार, जे पण सेलर्स असतील ते शॉर्ट करणार, कारण की त्यांचं असं मत आहे की मार्केट 15,000च्या वरती जाणार नाही. ओके, जर समजा 15,000च्या वरती मार्केट गेलं तर काय होईल, हा जो 60 रुपयांचा कॉल आहे याची किंमत वाढत जाणार, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये. म्हणजे थोडक्यात काय होणार, हा जो CE short करणारा सेलर आहे हा घाट्यामध्ये येणार. म्हणजे थोडक्यात काय, जेव्हा एखादी गोष्ट सेल होते त्यावेळेस त्याचा अर्थ काय असतो, त्याच्या जो सेलर असतो त्याचा काय विचार असतो की मार्केटने तिथून खाली पडावं. पण जर त्याचा व्ह्यू जर रिव्हर्स झाला तर तो भारी नुकसानमध्ये असतो तिकडून. म्हणजे जर समजा इथे एखादा शॉर्ट झाला असेल तर जेवढा तो खाली पडणार तेवढा तो शॉर्ट करणाऱ्याचा म्हणजे सेलरचा फायदा, आणि जेवढा इथून तो वरती जाणार तेवढं त्या सेलरचं नुकसान होणार. तर आता मार्केटमध्ये जे मोठे प्लेयर असतात त्यांचा जो अनालिसिस असतो तो बऱ्यापैकी स्ट्रॉंग असतो आणि त्यांच्यामध्ये एवढी कॅपॅसिटी असते, त्यांच्याकडे एवढा पैसा असतो की ते मार्केटला त्यांच्या अंदाजानुसार मूव्ह करू शकतात. ओके, तर मग जर समजा एखाद्या स्ट्राईक प्राइस वरती जर OI जास्त प्रमाणात बिल्डअप असेल तर याचा अर्थ ते बिग प्लेयर्स जे आहेत ते मार्केटला त्या झोनच्या वरती घेऊन जाणार नाहीत. ओके, तर OI data आपल्याला काय सांगतो की हा एक स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. जर बिल्डअप 15,000 वरती OI चा जास्त असेल तर याचा अर्थ इकडे एक स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. जर समजा हा जो बिल्डअप आहे हा कमी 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 होत असेल, जर समजा आता तुम्ही सकाळी 11 वाजता बघितलं, 11 वाजता जर 1 लाख कॉन्ट्रॅक्ट असतील त्याच्यावरती, 15,000च्या कॉल साईडच्या OI डेटावरती 1 लाख कॉन्ट्रॅक्ट असतील. ओके, आणि जर तुम्ही 3 वाजता जर बघितलं आणि याच्यामध्ये जर समजा 27,000 कॉन्ट्रॅक्ट फक्त राहिले असतील तर याचा अर्थ काय, मार्केटमधले जे मोठे मूवर्स आहेत, मोठे प्लेयर्स आहेत, ते आता असं कन्सिडर करतायत की हा जो सपोर्ट, हा जो रेझिस्टन्स आहे हा आता तुटणार आहे. जर OI minus मध्ये चेंज होत असेल, म्हणजे ज्या पण काही पोझिशन्स ऍड केलेले आहेत सेलर्सने, ते पोझिशन्स जर काढून घेत असतील, OI changes जर मायनस मध्ये जात असेल तर याचा अर्थ तो जो रेझिस्टन्स आहे तो वीक होत चालला आहे. तसंच सपोर्टच्या बाबतीत पण आहे, जर PE साईडचा जर एखादा OI minus मध्ये जात असेल तर त्याचा अर्थ असा आहे की तो जो सपोर्ट आहे तो वीक होतोय. आज मार्केटने 16,100चा एक सपोर्ट ब्रेक केलेला आहे आणि मार्केटने छानपैकी क्लोजिंग दिलेली आहे 16,050च्या आसपास. आज OI मध्ये काय चेंजेस झाले हे आपण बघूया. आता हे बघा, put साईडला सपोर्ट जो होता आज तो ब्रेक झालेला आहे. ओके, तर हा आजचा ATM जो आहे 16,050 रुपयांचा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो OI आहे हा 17,314 रुपये आहे, सॉरी 17,314 OI आहे, तो मायनस 3,699 ने चेंज झालेला आहे. म्हणजे 3,699 कॉन्ट्रॅक्ट आज क्लोज झालेले आहेत. म्हणजे जे सेलर होते 3,699 त्यांनी त्यांची पोझिशन काढून घेतलेली आहे. ओके, आता हा डेटा आपण बघूया. हा डेटा जो आहे हा लॅक्स मध्ये आहे. ओके, हे जे कॉन्ट्रॅक्ट मार्केटमधून काढून घेतलेले आहेत. तसंच आता या ठिकाणी बघूया आजचा जो स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे, जिथे OI जास्त तो स्ट्रॉंग सपोर्ट किंवा स्ट्रॉंग रेजिस्टन्स. आता कॉल साईडला आपण बघत असू तर स्ट्रॉंग रेजिस्टन्स आपल्याला बघायला मिळणार. आणि हा जो OI जो आहे हा फक्त आपल्याला OTM मध्येच बघायचा आहे, कारण की OTM मध्ये आपल्याला रेजिस्टन्स असणार आणि OTM मध्येच आपला put साईडला सपोर्ट असणार. तर आता या ठिकाणी OTM मध्ये सर्वात जास्त OI कुठे बिल्डअप आहे तर 16,200 वरती आहे. 16,200 वर अराउंड 1,74,000 कॉन्ट्रॅक्ट ओपन आहे. म्हणजेच मोठ्या मुव्हर्सला काय वाटतं की मार्केट 16,200च्या वरती जाणार नाही. ओके, आणि put साईडला काय आहे, put साईडला खूप कमी OI आहे. या ठिकाणी कॉल साईडला बघितलं तर 1,08,000, 58,000, 1,74,000, 73,000, 1,30,000. म्हणजे थोडक्यात काय, जेवढं तुम्ही वरती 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 जाणार तेवढे तुम्हाला रेजिस्टन्स लागत जाणार. आणि put साईडला जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी 17,000, 91,000, 19,000, 75,000, 20,000, 76,000 हे सगळे put साईडला OI आहेत. म्हणजे as compare to call side put साईडला कमी OI आहेत. याचाच अर्थ काय की मार्केट आता बेरिश झोन मध्ये जात आहे. ओके, आता या ठिकाणी चेंज इन OI जर बघितला तर या ठिकाणी आज बऱ्याचशा लोकांनी मार्केटमधले जे शॉर्ट पोझिशन्स होत्या put साईडच्या त्या काढून घेतलेल्या आहेत. याचाच अर्थ हा जो चेंज इन OI आहे हा मायनस मध्ये जात आहे. तर हे आपल्याला एक इंडिकेशन आहे की मार्केटमध्ये जे स्ट्रॉंग प्लेयर्स आहेत त्यांचा आता व्ह्यू मार्केटवरती बेरिश होत आहे. ओके, put साईडला OI कमी होणे आणि कॉल साईडला वाढणे याचा अर्थ मार्केटमध्ये स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे, put साईडला मार्केट ओपन होत आहे. तर आता मार्केट कुठे जाऊन अडकणार, तर 16,000वरती मार्केट जाऊन अडकणार. 16,000वर 91,126 कॉन्ट्रॅक्ट ओपन आहे. पण जसा 16,000 तुटेल तसं मार्केट खाली पडायला सुरुवात होईल. आता कुठे जाऊन पुढे थांबणार, तर 16,900च्या आसपास मार्केट थांबेल. ओके, आता हे 16,900च्या आसपास कुठे, तर त्याच्यासाठी तुम्हाला जे आपले काही intradayच्या लेवल्स आहेत त्या तुम्हाला काढावे लागतील, सपोर्ट रेजिस्टन्स बघावे लागतील. सपोर्ट आणि रेजिस्टन्सचा चार्ट तुम्हाला या लेवल सोबत कम्पेअर करायचा आहे. ओके, तर आता I hope हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. व्हॉल्यूम कधी वाढणार, ज्यावेळेस बायर्स कॉन्ट्रॅक्ट ट्रेड करणार त्यावेळेस व्हॉल्यूम, ज्यावेळेस बायर्स कॉन्ट्रॅक्ट ट्रेड करणार त्यावेळेस मार्केटमध्ये व्हॉल्यूम वाढणार. ओके, आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर इकडे 13 लाख कॉन्ट्रॅक्ट ट्रेड झालेले आहेत, इकडे 5 लाख, 13 लाख, 4 लाख, 19 लाख हे सगळे कॉन्ट्रॅक्ट ट्रेड झालेले आहे. 16,000च्या स्ट्राईक प्राइसचे कॉन्ट्रॅक्ट अराउंड 23 लाख कॉन्ट्रॅक्ट आजच्या दिवसामध्ये ट्रेड झालेले आहेत. तसंच आपण कॉल साईडला जर बघितलं तर 16,100चा कॉन्ट्रॅक्ट जो आहे 25 लाख कॉन्ट्रॅक्ट ट्रेड झालेले आहेत. हे जे व्हॉल्यूम आहे हे आपल्याला काय इंडिकेट करतंय, तर मार्केटमध्ये किती लोक आज ट्रेड करत आहेत. फक्त एखाद्या वेळेस जर ब्रेकडाऊन जर तुम्हाला बघायचं असेल तर मार्केटमध्ये व्हॉल्यूम आहे की नाही हे जर चेक करायचं असेल तर तुम्ही हे व्हॉल्यूमचा सेक्शन बघू शकता. ओके, तर आता OI आणि चेंज इन OI ह्या दोन कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाल्या असतील असं मी गृहीत धरते. त्याच्यानंतर फक्त OTM मध्ये OI आपल्याला बघायचा आहे. ITM मध्ये तसंही लोक आपली पोझिशन काढूनच घेणार. का काढून घेणार, तर आता मी थोड्या वेळापूर्वी जसं तुम्हाला सांगितलं आता ही 15,000ची स्ट्राईक प्राइस आहे, ही 15,000ची स्ट्राईक प्राइस आहे. याच्यावरती जेव्हा मार्केट जाणार, त्यावेळेस जो सेलर आहे हा लॉस मध्ये येणार. त्याच्यामुळे ITM मधला OI हा कमीच होणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे ITM मध्ये हे सेलर्स नसतात, फक्त OTM मध्ये सेलर्स असतात. मार्केट जोपर्यंत आउट ऑफ मनी आहे तोपर्यंत सेलर असतात तिकडे. ज्यावेळेस मार्केट इन the money असतात त्यावेळेस सगळे तिकडे बायर्स असतात. ओके, I hope हे क्लिअर झालं असेल. त्याच्यानंतर आता OI डेटावरती कसं काम करायचं, तर सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला चार्ट बघायचा आहे. चार्टला एखादा प्राइस ऍक्शन नुसार मेजर सपोर्ट आणि मेजर रेझिस्टन्स जर येत असेल तर त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला OI डेटामध्ये चेक करायचंय की तो मेजर सपोर्ट आणि मेजर रेझिस्टन्स हा सपोर्ट आणि रेझिस्टन्स आहे की नाही. सपोर्ट आणि रेझिस्टन्सची स्ट्रेंथ कॅल्क्युलेट करण्यासाठी OI डेटाचा यूज करू शकता. ब्रेकआउट व्हायच्या आधी जर OI मध्ये चेंज इन OI मध्ये जर मायनस साईडला जर मार्केट जात असेल, म्हणजे थोडक्यात काय, तर जर कॉन्ट्रॅक्ट कमी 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 होत जात असतील तर याचा अर्थ काय की तुम्ही तिकडे ब्रेकआउटच्या आधी एंट्री घेऊ शकता. तो सपोर्ट रेझिस्टन्स तुटणार असेल तर तिकडे OI कमी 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 होत जाणार. ओके, तर आता अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, मार्केटचे जे लीडर्स आहेत म्हणजे निफ्टी आणि बँक निफ्टीवरती जर तुम्ही ट्रेड करत असाल तर त्याच्यामध्ये जे बिग मुव्हर्स आहेत किंवा बिग लीडर्स आहेत त्या, आता निफ्टी आणि बँक निफ्टी काय आहे, इंडेक्स आहे, त्याच्यामध्ये बरेचसे कंपन्या येऊन त्यांची ती इंडेक्स बनलेली आहे. तर आता निफ्टी 50 वरती जर तुम्ही ट्रेड करत असाल तर निफ्टी 50चा चार्ट प्लस तुम्हाला आयटीचा चार्ट, IT कंपनीचा चार्ट, बँकचा कंपनी, आयटीचा चार्ट, बँकचा चार्ट आणि रिलायन्स, ITC हे सगळे चार्ट तुम्हाला चेक करायचे, जेणेकरून ज्या कंपन्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन जास्त आहे त्या कंपन्या तुम्हाला थोडंफार इंडिकेशन देतील की निफ्टी वर जाणार आहे की खाली जाणार. जर समजा निफ्टी मधल्या सगळ्याच कंपन्या जर डाऊन असतील किंवा हे जे बिग प्लेयर्स आहेत निफ्टी मधले, रिलायन्स, ITC, त्याच्यानंतर IT कंपन्या आहेत, बँक्स आहेत, ह्या जर डाऊन असतील तर याचा अर्थ जो पण काही सपोर्ट आहे हा तुटण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, त्याच्यानंतर बँक साईडला जर तुम्ही ट्रेड करत असाल बँक निफ्टीमध्ये तर तुम्हाला HDFC bank, Kotak bank, ICICI bank ह्याचे पण चार्ट तुमच्या नजरेखालून घालवणं तुम्हाला खूप गरजेचं आहे, कारण की हे चार्ट पण तुम्हाला थोडंफार इंडिकेशन देऊ शकतात की मार्केट वर जाणार आहे की खाली जाणार आहे.
तर आता अजून एक छोटीशी ट्रिक मी तुम्हाला सांगू इच्छिते. जर समजा हा जो OI डेटाचा अनालिसिस तुम्हाला योग्य पद्धतीने जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर माझे मार्केटमधले गुरु, ज्यांना मी बऱ्याच वर्षापासून फॉलो करत आहे, अनिल सिंघवी सर, त्यांना तुम्ही सकाळी 9 वाजता परत ऐकायला सुरुवात करू शकता. 9 वाजून एक 2-3 मिनिटं झाले की ते लाईव्ह असतात. साधारण एक 9:15 पर्यंत आजच्या दिवसाचं मार्केट कसं मूव्ह होणार आहे, कशा त्याच्यामध्ये स्ट्रॅटजीज आपण बिल्डअप करू शकतो, हे इन डिटेल ते सांगत असतात. त्यांचा जो मार्केटमधला अनुभव आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि त्यांच्या कॅल्क्युलेशन्सच्या बाहेर क्वचित एखादा दिवस मार्केट जातं. तर मी त्यांना फॉलो करते, मी डेली त्यांना ऐकत असते. माझ्या ज्या प्री मार्केट अनालिसिसच्या लेवल येतात ते माझे जे सपोर्ट रेझिस्टन्स आहे त्याला मी कॅल्क्युलेट करून त्यांनी सांगितलेल्या लेवल्सवरती मी काम करून ते एक्झॅक्ट लेवल मी सपोर्ट रेझिस्टन्सच्या प्री मार्केट अनालिसिसमध्ये साधारण मार्केट आजच्या दिवसामध्ये कशी मुवमेंट देईल ते प्री मार्केटमध्ये मी लिहून पाठवत असते. बरेच लोक त्याला इग्नोर करतात, पण तुम्ही एकदा कदाचित सुरुवातीला तुम्हाला कळणार नाही ते काय म्हणतात, पण 1-1.5 महिना तुम्ही त्यांच्यासोबत टाइम स्पेंड केला, सकाळी 9:07 ते बोलायला सुरुवात करतात. 9:07 ते साधारण एक 9:15 पर्यंत आजच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये कसं काम करायचं आहे OI डेटावरती हे ते शिकवतात. तर मग त्यांना ऐकायला सुरुवात करा. याच्या आधी मी सांगितलेलं 8 ते 8:20 पर्यंत तुम्ही मार्केट ऐकायला सुरुवात करा. 8 ते 8:20 पर्यंत तुम्हाला अनिल सिंघवी सर मार्केटमध्ये ग्लोबली न्यूज काय आहेत, FII DII म्हणजे मार्केटमधले जे बिग मुव्हर्स आहेत, foreign institutional investors, domestic institutional investors, हे मार्केटमध्ये किती करोडचा पैसा लावत आहेत, किती करोडचा पैसा परत घेत आहेत, म्हणजे थोडक्यात का बाईंग आणि सेलिंग कितीची चालू आहे. त्याच्यानंतर ग्लोबली काही एखादी न्यूज आहे का, किंवा RBI ची एखादी मॉनिटरी पॉलिसी वगैरे आलेली आहे का, ह्या सगळ्या न्यूज आपण शेअर बाजारामध्ये काम करत असू तर ज्या पण काही मार्केटमध्ये हालचाली होत असेल, जगभराचं knowledge आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी 8 ते 8:20 पर्यंत न चुकता सकाळी झी बिझनेस लावून ऐकत बसायचं. त्याच्यानंतर 9:07 ते 9:15 या वेळेमध्ये पूर्ण ऑप्शन चेनचा जो डेटा असतो तो अनालिसिस करून अनिल सिंघवी हे डिक्टेट करत असतात. ते लिसन केअरफुली केलं तर मग तुम्हाला मार्केटमधला OI data त्यांच्यासोबत तुम्ही कम्पेअर करून बघितलात तर तुम्हाला मार्केट आणखीन जवळून बघता येईल.
भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की intraday च्या लेवल कशा काढायच्या आणि त्याच्यावरती कसं काम करायचं intraday मध्ये. बऱ्याच लोकांनी मला रिक्वेस्ट केलेली आहे, त्यांच्या रिक्वेस्टच्या खातीर मी तो व्हिडिओ बनवत आहे. बऱ्याच लोकांना फिबो लावण्यामध्ये आणि फिबोवरती काम करण्यामध्ये पण बरीच तकलीफ होत आहे, तर मग ते आपण फिबो आणि intradayच्या लेवल हे दोन गोष्टी आपण येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तोपर्यंत टेक केअर, काम करत राहा मार्केटमध्ये, मार्केटला जाऊन बघत राहा. इतका तुम्हाला नशा चढला पाहिजे मार्केटचा की सॅटरडे आणि संडेला जर सुट्टी असेल ना तर मन विचलित झालं पाहिजे. एक मार्केटला मंडेला भेटण्याची एक आस लागली पाहिजे, मार्केटला बघण्याची आतुरता लागली पाहिजे. इतकं जर तुम्ही पॅशनेटली वर्क करत असाल तर मार्केट तुमच्यासाठी नक्की बनलेलं आहे. मार्केट तुम्हाला सक्सेसफुल ट्रेडर बनवणार. मार्केटमध्ये पेशंटली काम करा, सायलेंटली मनी अर्न करा आणि कंटिन्युअसली मार्केटमध्ये सेव्हिंग करा. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत टेक केअर.